महाराष्ट्रातीललाखोंविद्याथ्यांनाइंग्लिशसंभाषणशिकविणारीसंस्था आता धुळ्यात दाखल. इंग्लिश झोन अकॅडमीचा धुळे ग्रामीण आमदार राम भदाणे यांच्या हस्ते शुभारंभ. याबाबत अधिकृत अशी की आज दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी चार वाजता धुळे शहरातील राजहंस हॉटेलच्या बाजूला जयहिंद सिनियर कॉलेज समोर या ठिकाणी इंग्लिश झोन अकॅडमीचा भव्य शुभारंभ करण्यात आला. गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी इंग्लिश झोन अकॅडमी महाराष्ट्रातील लाखो विद्यार्थ्यांना इंग्लिश संभाषण शिकवित असून ग्रामीण भागातून धुळे शहरात या ठिकाणी इंग्लिश झोन अकॅडमीच्या दुसऱ्या शाखेचं उद्घाटन, भव्य शुभारंभ आज मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. तर प्रसंगी या ठिकाणी धुळे शहर आमदार अनुप अग्रवाल, धुळे ग्रामीण आमदार राघवेंद्र भदाणे, आर एस एस धुळे विभाग कार्यवाह सिव्हिल इंजिनियर राजेश पाटील, धुळे शहर आमदार सुवैद्य पत्नी अल्पा अनुप अग्रवाल यांच्या हस्ते या ठिकाणी करण्यात आले. तर प्रसंगी आर एस एस धुळे विभाग संघ संचालक प्रशांत मोराणकर, आर एस एस धुळे ग्रामीण पूर्व कार्यवाह नितीन वाणी, जय भोले उद्योग समूहाचे सुनील नाना जाधव, founder English zone academy Shubham Saindane sir, R S S Dhule शहर कार्यवाह मनोज पाटील सर, आर एस एस सेवा भारती धुळे जिल्हा अध्यक्ष डॉक्टर प्रफुल्ल जाधव सर, दिशा कॉम्प्युटर धुळेचे अनिल जाधव sir, co founder of English zone अकॅडमीचे स्वप्नील पाटील sir आदी मान्यवरांच्या उपस्थितीत या ठिकाणी या इंग्लिश झोन अकॅडमीचं उद्घाटन आज करण्यात आले. तर धुळे शहरातील राजहंस हॉटेल शेजारी जयहिंद चौकात या ठिकाणी या भव्य इंग्लिश झोन अकॅडमीच्या माध्यमातून या ठिकाणी धुळेकर येथील युवकांसाठी इंग्लिश संभाषण शिकवणारी अकॅडमीचं या ठिकाणी भव्य दिमाखात उद्घाटन करण्यात आले. तर येथील युवकांनी उत्कृष्टपणे इंग्लिश संभाषण शिकण्यासाठी या इंग्लिश झोन अकॅडमीला संपर्क साधावा, असे देखील आवाहन या ठिकाणी इंग्लिश झोन अकॅडमी संचालकच्या वतीने करण्यात आले आहे. यावेळेस या प्रसंगी या ठिकाणी इंग्लिश झोन अकॅडमी फागणे देवेंद्र सैंदाणे सर, मुकटी English zone academy Siddharth Chaudhari sir, Navalnagar English zone academy Jitendra Saindane sir, Ner English zone academy Vijay Chaudhari sir आदी सर्व उपस्थित होते.
हो विद्यार्थ्यांना इंग्लिश संभाषण शिकवणारी संस्था इंग्लिश झोन अकॅडमी या संस्थेचा शुभारंभ धुळे ग्रामीण विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार रामदादा भदाणे यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. या प्रसंगी आमचे मार्गदर्शक आदरणीय राजेश पाटील साहेब हे विशेष करून उपस्थित होते. या इंग्लिश झोन अकॅडमीच्या माध्यमातून आमचे तरुण मित्र देवेंद्र सैंदाणे सर, जितेंद्र सैंदाणे सर, सिद्धार्थ चौधरी सर आणि विजय चौ चौधरी सर यांनी अत्यंत चांगला उपक्रम हाती घेतलेला आहे. आपल्या ग्रामीण भागातील विद्यार्थी बंधू भगिनींना इंग्रजीचं ज्ञान अवगत असतं, पण इंग्रजी भाषेमध्ये जे कम्युनिकेशन आहे किंवा इंग्रजी भाषेमध्ये व्यक्त होण्यासाठीची जी कला आहे ती कला त्यांच्याकडे आत्मसात नसते आणि त्याच्यामुळे त्यांचा कॉन्फिडन्स त्या ठिकाणी लूज होत असतो. अशा परिस्थितीमध्ये सर्व विद्यार्थी बंधू भगिनींना, ग्रामीण भागातील विद्यार्थी बंधू भगिनींना मार्गदर्शन करणारी एक चांगली संस्था म्हणून इंग्लिश झोन अकॅडमीकडे भविष्यामध्ये पाहिलं जाईल. कारण हे तरुण मित्र जे सगळे उच्च शिक्षित आहेत, एका ध्येयाने झपाटलेले आहेत आणि आपल्या ध्येयपूर्तीसाठी अनेक तरुणांना, अनेक तरुणींना या विचाराच्या प्रवाहामध्ये आणण्यासाठी त्यांनी एक चांगला उपक्रम या इंग्लिश झोन अकॅडमीच्या माध्यमातून या ठिकाणी सुरू केलेला आहे. याचा मनापासून खऱ्या अर्थानं आनंद होतोय. जय हिंद इंग्लिश जय हिंद सिनियर कॉलेज आणि जय हिंद हायस्कूल ज्युनियर कॉलेजच्या या परिसरामध्ये एक चांगला उपक्रम आपल्या माध्यमातून सुरू होतोय. मी आपल्याला सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि आपल्या हातून हजारो तरुणांच्या माध्यमातून एक इंग्रजीचं चांगलं प्रशिक्षण पूर्ण करून त्यांना भविष्याची वाट आपल्या इंग्लिश झोन अकॅडमीच्या माध्यमातून आपण दाखवाल अशा प्रकारचा विश्वास व्यक्त करून तुम्हाला मनापासून खूप साऱ्या शुभेच्छा या अकॅडमीच्या सर्व संचालकांना देतो.
इंग्लिश झोन अकॅडमी यांची आज रोजी धुळे शहरात दुसरी शाखा सुरू करण्यात आलेली आहे. आजपर्यंत इतिहास आहे, शहरातले लोक ग्रामीण भागात शाखा उघडत होते किंवा शाळा उघडत होते, पण आमचा देवेंद्रने आज इतिहास घडवला आहे की त्याने ग्रामीण भागातून येऊन धुळे शहरात एक इंग्लिश झोन अकॅडमी चांगल्या प्रकारे सुरू केलेली आहे आणि भागण्यात देखील चांगला रिझल्ट आहे. त्यांनी विविध इंग्लिश संभाषणामध्ये भाग घेतलेला आहे आणि त्यांना काही पुरस्कार विद्यार्थ्यांना मिळाले. ते एकदम अत्यंत घरची परिस्थिती हालाकीची असताना, सामान्य परिस्थिती असताना त्या परिस्थितीचं कारण न बनता त्या परिस्थितीवर मात करून आज तो एक एस ओ सी क्लास चालक मालक झालेला आहे. तर अशा देवेंद्र सैंदाने आणि त्यांच्या सर्व टीमला माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा. अशी उत्तुंग प्रगती हो आणि धुळे शहरात अकरा शाखा स्थापन हो ही त्यांना शुभेच्छा देतो.
नमस्कार, माझं नाव देवेंद्र कमलाकर सैंदाने.
मी इंग्लिश झोन अकॅडमी फागणे व धुळ्याचा संचालक. आज मला आनंद होत आहे की सगळ्यांना सांगण्यात की आज ग्रामीणमध्येच नाही तर शहरामध्ये सुद्धा इंग्लिश झोन अकॅडमीची सुरुवात झालेली आहे. काय असतं, प्रत्येक इंग्लिशमध्ये एक म्हण आहे, बेटर लेट दॅन नेवर. म्हणजे काय, चांगलं करायला कधी उशीर झालेला नसतो. आणि याच वा वाटेवर, याच आशेवर म्हणून मी इंग्लिश झोन अकॅडमीला आता धुळ्यात घेऊन आलो आहे. आणि आजपासून धुळ्यामधला कोणताही विद्यार्थी असो, तो आपल्या ग्रुप डिस्कशनमध्ये किंवा इंटरव्ह्यूमध्ये फेल होणार नाही. मी असं आश्वासन देतो, जो विद्यार्थी माझ्यापर्यंत पोहोचेल आणि इंग्रजी शिकेल त्या विद्यार्थ्याला हमखास इंग्रजी येईल आणि तो विश्वात कुठेही जाओ, कोणत्याही भाषेवर जाओ, त्याच्या त्याचं इंग्रजी या विषयावर प्रभुत्व चांगलं असेल आणि तो हवा त्या ठिकाणी राहू शकेल, असं मी आश्वासन देतो. म्हणून सगळ्या विद्यार्थ्यांना विनंती आहे की तुम्ही स्वतः तुम्ही स्वतः इंग्लिश झोन अकॅडमी धुळे, जी जयहिंद सिनियर कॉलेजच्या समोर एक्झॅक्ट राजहंस हॉटेलच्या बाजूला आहे, त्या ठिकाणी व्हिजिट करावी आणि आपलं इंग्रजी सोबतचं आयुष्य संपूर्ण पूर्ण करावं अशी मी अपेक्षा करतो.